नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
गेल्या 8 दिवसांपासून परभणी जिल्ह्यासह गंगाखेड, पूर्णा, पालम, सोनपेठ, पाथरी, मानवत, सेलू, जिंतूर आदी तालुक्यांमध्ये अतिवृष्टी व ढगफुटीसारखा पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. तसेच पशुधन, शेळ्या, कोंबड्या, मेंढ्या, बैल, म्हशी व शेती अवजारे यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याचे तात्काळ पंचनामाचे आदेश देऊन पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. तसेच शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यात बँका टाळाटाळ करीत आहेत. जी बँक शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करीत आहे अशा बँकेवर कारवाई करावी आदी मागण्यांचे निवेदन आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आले आहे. यावेळी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष भगवान शिंदे, केशव आरमळ, शेख जाफर, अनंत चव्हाण, करण बोबडे, अशोक चोखट आदींसह क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
गेल्या 8 दिवसापासून परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि ढगफुटीसारखा पाऊस बरसत आहे. या पावसामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे जनावरं, शेळ्या, मेंढ्या, म्हशी आणि काही शेतकरी ह्या नदी नाल्यांच्या पाण्यामध्ये वाहून गेले आणि त्यांची जीवितहानी झालेली आहे. मोठी हानी परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळं, ढगफुटीमुळं झाली आहे आणि हेच तात्काळ ह्या पिकांचे जनावरांचे पंचनामे करून त्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी अशी आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं. आणखी काही बँकांनी शेतकऱ्यांच्या पैशाला होल्ड लावला आहे, शेतकऱ्यांच्या पिकांचे मालांचे पैसेही रोखून धरले आहेत आणि बँका शेतकऱ्यांना कर्ज वाटप करत नाही, टाळाटाळ करत आहे. असे प्रश्न घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.